मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मी सर्पमित्र विजय पाटील. माझ्याच घराशेजारला हरणटोळ, जो भारतातला सर्वाधिक दुर्लभ होत चाललेला असा साप आहे, असा कॉल आलेला आहे. माळी म्हणून आहेत गावातले माझ्या, आणि हे रेस्क्यू शेवटपर्यंत पहा. नाही, मी तुम्हाला वाटतंय तसं इथं भरपूर आहेत. हे साप बघायला मिळत नाहीत, लोक लांबून येतात बघायला.
आम्हाला गवता शेवट लागत बघायला मिळतं.
लांबून येते बघायला.
हा, लांबून बघायला येतात. हा साप हरणटोळ कुठं आहे?
अहो ते बरंच आहे.
जावा आधी.
आणि मित्रांनो, हरणटोळ जो दुर्लभ भारतात दुर्लभ होत चाललेला आहे. प्रत्येक महाराष्ट्रातल्या सर्पमित्राचं फो म्हणजे <coughs> स्वप्न असतं की मला वाईन बघायला मिळावं. मी एक असा सर्पमित्र आहे. कुची गावामध्ये या भागात भरपूर अशी तुम्हाला हिरवी शेती दिसेल आणि बारमाही दुग्ध व्यावसायिक शेतकरी आहेत माळी म्हणून आमच्या गावातले डेअरीवाले, त्यांच्यात मी भरपूर वाईन पकडलेत आणि ते सर्पमित्राला बोलवतात की भीतीपोटी हा साप पकडायला, आणि भरपूर प्रमाणात आढळतात आणि तो हरणटोळ रेस्क्यू करतोय. पहा,
हातानच धरते काय ते बाई काय गो, कसलं आहे गं बाई. बघा कसं भरलं. हो बाई, हो बाई. केवढं मोठं आहे ते वा. काय आता त्याला भरणी भरणी.
आमच्या बायकांना हातात द्या.
तोंड धरलं बाई, कसं धरलं बाई. बघा ते नाच आलेलं कसं ते. हीच तोंड आहे ना पुढं.
आहे हा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले, हा पिल्ली देणारा साप आहे आणि मॅटिंग स्प्रेड झालं की पिल्ली देतोय, अगदी पोपटासारखी चोच. आणि बरेचसेच गैरसमज आहेत. मी चार पाच साप धरले. आता हाच साप तुम्हाला याचा गैरसमज मी तुम्हाला चार पाच नाही, तुम्ही भिवू नका, अहो तुम्ही भिवू नका, ऐका की लांब न बघा तर की तुम्ही प्रत्येक वेळी, मी एक राईतनं चार धरले तरी पण तुम्ही भिलायचा. हा साप चाव म्हटलं तर तो चावत नाही. माझी भीती सोडा, मी धरेन, मी प्रत्येक वेळी बोललो की, पण तुमची भीती कमी आली पाहिजे. मी काय बघा, तुम्हाला फक्त गैरसमज आहे. आता ते माळी साहेब पण धरतात, माळी साहेब तुम्ही धरा बघ, धरा तुम्ही धरा, आता धरा, तुम्हाला नाही चावत. चाव म्हटलं तर इथं धरा, पुढं पुढं धरा, चावत नाही, आपदारी धरा चाव म्हटलं तर. आणि मित्रांनो माळी साहेबांनी धरलेलं आहे, कसाही हँडल करा, कसाही जसा पाहिजे तसा. अहो तुम्हाला चाव म्हटलं तर हा चावत नाही, चाव म्हटलं तर फक्त घरातल्या लोकांची भीती वाईट आहे, याला चावायला येत नाही पहिलं मुळात. त्याचं तोंड कोणत्या आकाराचं आहे बारकाईनं बघा, चोच बघा त्याची, त्याचे चोच बघा कशा आहे. त्याला विषाचे विषदंत आहेत ते माग आहेत, निमविषारी सर्प आहे पण एकदम माग आहेत. आणि पिल्ले देणारा साप आहे. किती तर साप तुम्ही वाचवले. मी मगाशी सांगितलं की हा साप दुर्लभ होत चाललाय, बघायला मिळत नाही तो आपल्याकडे, म्हणजे सदन शेती आहे म्हणून हा बघायला मिळाला, कळलं. आणि तुम्हालाही काही करत नाही. माझी तरी इच्छा आहे तुम्हाला की इथून पुढे आला तर तुम्ही पकडायचं, तर हातात धरा पूर्ण, काय नाही करत. तुम्हाला चाव म्हटलं तर हा चावत नाही. बघा तुम्ही, पप्पा काय तू धर येऊन बघ चावतोय का नाही, गैरसमज आहे तुमचा, निघला पाहिजे ना. तो चावायचा असता माझ्या तुम्हाला चावला असता.
उशीरच.
आणि जाणीवपूर्वक कोणताही हाच नव्हे चावत नाही साप. किती दुर्लभ आहे बघा. तुम्ही चार पाच सापाला भेला, शेवटला आता तुम्हाला परफेक्ट कळलं की मी चार पाच पकडल्यानंतर की बाबा हा खरंच दुर्लभ होत चाललेला आहे साप नाही आपल्यात आहे, हा नशीब आहे.
बरोबर.
किती निसर्ग हिरवा आहे बघा. अशा ठिकाणी कुठंच बघायला मिळत नाही. तुम्ही युट्यूबला कुणाचेही व्हिडिओ पाहताय ना, कुणाच्या व्हिडिओला तुम्ही ही वाईन पाहिली सांगा, असा साप दुर्लभ होत चाललेला नाही.
होय.
आणि तो नशीब आपल्या शेतात आहे, त्याचं पर्यावरण नाकाकड बघा, नाकावर जरी ठेवला तरी पण चावत नाही.
हातावर.
हा बघा, आहे हाय का? चावायला पाहिजे होता ना.
मग नाक तोड्या म्हणतेत मग कस काय मग
कसं तोडणार, कुठं तोडणार नाक दाखवा ना तुम्ही. कुणाचं पण नाक तोडून दे, हो तोडतोय का नाही? फक्त याला बघितल्यावर तुम्हाला भ्रामक भीती आहे नुसते.
दिसलं इकडे.
आणि माझं काम आहे की तुमचा गैरसमज निघावा, तुमचा निघालाय माळी साहेब,
अहो आंटी, इकडे बघा, साप बघा. इकडे की.
नाही नाही, काय नाही.
त्याबद्दल तुमचं धन्यवाद आहे की तुम्ही फॉलो करताय. आणि हा तुम्ही इथं सोडतो म्हटला नाही, तुम्ही ते तोंड जरी धरलं तरी पण तो तुम्हाला चावणार नाही. सोडा त्याला, सोडा सगळा. कसं मग कसाही तुम्ही त्याला यूज करा, कसाही दातच नाही चावायला.
अरे ह्याला चावायला दातच नाही रे.
आणि चावतंय काय, असं तोंड उघडतंय नुसतं, असं दाखवतंय, टाळू फोडत्यात.
ते बारीक मोठं तुरकट सारखं पण होतंय होय का नाही?
तुम्ही म्हटला का नाही आता काय म्हटला की नाक तोडतोय, हे गैरसमज आहेत हो लोकांचे.
हा, नाक तोड्या नाक तोड.
तेव्हा जिबळ्या काढल्या.
बघा आपण पण श्वास घेतोयच ना, आपण पण हलतोयच ना, काय नाही अगदी दुर्लभ. जरी इथं सोडला तर त्याचं पर्यावरण नाही तर राहू शकतो आणि तुम्हाला काहीही त्रास करत नाही. तुम्ही ना त्याला मारायचं नाही, आला की बाजूला ढकलायचं, राहून दे ना मळ्यात, त्याला पण जगायचा अधिकार आहे. आपण किती तर साप होतो, किती धरले मी, तुम्ही मला सांगा. तुम्हीच म्हणताय की जुबा आणून सोडतोय का काही, त्याला पिल्ली होते.
अहो सारखं ते गवतात असतंय.
तो आत्ता पोटीच्या असल्यावर नाही, अहो काही भरले आहे का, भरले हा, मग त्याला पिल्ली होते. हा पिल्ली देणारा एकमेव साप आहे.
आणि किती सुंदर आहे बघा. काय करून द्या आता तुम्हीच सांगा माळी साहेब. मागे
त्याला नेऊन त्याच्या त्याच्या प्रदेशात सोडा.
काय करायची इजवायला सुंदर आहे.
त्याचा हा त्याचाच आहे ना प्रदेश.
त्याच्या रिजन मध्ये सोडा जिथं आहे तिथं.
हे रिझन कोणाचं आहे?
हे चावायच नाही याला.
त्याचंच आहे.
पण चावायच नाही याला.
चावायलाच येत नाही. तुमचा गैरसमज आहे आणि तुम्हाला प्रत्येक वेळी आणि माझी लय इच्छा आहे
ते आणि या काकान धरलाय, काकान धरलाय इकडे.
तुमची भीती निघतो म्हटला तर आपण इथं सोडूया. तुमच्या सगळ्यांची तयारी असेल, नसेल तर मी
नको नको नको.
आणि त्या गवतात जाऊन बसतय
सर्पमित्र या नात्याने नेतो.
अरे हे आ, काय नाव,
हो, आणि जाऊन बसते गवतात.
त्याने जाऊन गवतावर.
अरु अरुण हे घेतलंय, साप घेतलाय आता.
मग नको आहे तुम्हाला हा साप? नको आहे का?
ही साप साप धरला इथं, इथं तिथं आहे.
काय करूया?
घ्या हातात, घ्या हातात घ्या तुमच्या पहिला ते.
आणि मित्रांनो, किती तर लोकांना प्रबोधन करून या सापाविषयी लेडीज लोक आहेत त्यांची भीती राहते. माळी साहेबांचं काय मत नाही, बरोबर. चवळीच्या शेंगप्रमाणे त्याची त्वचा दुर्लभ आणि हरणटोळ नावानं ओळखणारा, याला आमच्यात नाक तोड्या म्हणतात.
फोटो काढ.
त्याला थोड्याच अंतरावर दूरवर सोडला जाईल. माळी साहेबांचं अभिनंदन आहे. प्रबोधन करून साप वाचवण्यापेक्षा प्रबोधन गरजेचं आहे आणि त्याला सुरक्षित पर्यावरणात सोडला जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.